जय महाराष्ट्र मित्रांनो, तुमचे सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करतोय. तर सगळ्यांना शुभ सकाळ. तर इकडे बघा साडूभाऊ आणि इकडे डुगू बघा आमचा, हाय कर. तर मस्त तिघे जण बघ बस म्हणून तयार झालोय. तर आता जातोय बाहेर बघा. तर तुळजापूरला जायचं दर्शनाला. तर इकडे सोनाली बघा काय करते. झालं का चहा? तिकडे बघा चहा करते सोनाली आणि इकडे आईचं चालू आहे पूजा. तर मित्रांनो, काल माहिती का, तर अक्कलकोटला आणि बऱ्हाणपूरलाच उशीर झाला, तर आम्हाला काही गाणगापूरला जाता आलं नाही आहे. तर आज तुळजापूर जायचं आहे अजून येडाईला, येडेश्वरी म्हणजे येडशीला जायचं आहे येडाईला दर्शनासाठी. तर आजचा व्हिडिओ पूर्ण बघा कसं होतो. तर या सगळ्यांना गरमागरम चहा प्यायला. तर सोनाली बघा चंद्रकोर साडी नेसली आहे, कसं दिसते, आकाशी कलर. तर चला मित्रांनो, आधी चहा घेतो पिऊन. तर मित्रांनो बघा, आता निघालो सगळेजण आम्ही. तर इकडे मागं बघा सोनाली, मी, डुगू आणि समोर आहेत दीपाती आणि साडूभाऊ. तर गाडी चालवत त्यांनी. तर चला मग आता काय खेळणी दाखवतो. तर मित्रांनो बघा, डुगूचं खेळणी आहे. तर घ्या इथून हा इथून. तर मित्रांनो निघालो बघा, मस्तपैकी ऊन आहे. तर मित्रांनो आता आम्ही आलो हिप्परगा तलावापाशी. तर इकडे मावशी राहते आता आणि इकडे काका बघा. तर तिकडे काका गाडीची पूजा करायला ते करणार आहेत. चला मग हे बघा, अष्टगंध लावणार आहे त्याला. या. हा हाच रे. आणि
इथं खाली फोडा.
ओळस रे मामा काका.
फोडा इथं काका, फोडा इथं.
हा ओळस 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 रे.
हॅलो.
गणपती बाप्पा.
तसं टायरला ही लावू नको.
मंगल मूर्ती मोरया.
ते सीटाला सगळे पाय.
तर मित्रांनो, आम्ही आलो बघा आता तुळजापूरला, घाट चढतोय.
तोंड पुस, तोंड पुस. दे इकडं. झालं का? एकदाच घेतलं तोंडात.
तुळजा भवानी माता की जय. तर मित्रांनो बघा, इथून जर पायवाट जायचं ना, घाट चढून, तर इथनं रस्ता आहे बघा. हे तुम्हाला दिसतो का?
पाय पाय.
पायवाट घाट चढून चढायचं जायचं देवीला. ते घाट दिसतो का बघा, नागमोडी वळण आहे इथं पूर्ण.
नागमोडी रस्ता आहे.
नागमोडी रस्ता, घाट चढायचा ना.
आलाय आता, जवळ आलाय तुळजापूर. असं बस, धरून बस, इकडे तिकडे धरून बस, काकाला धरून बस.
तर मित्रांनो बघा, आमचं डुगू कसं पकडून बसलाय मला, हं? घाट वळताना.
ते दिसत नाही, अर्धेच करायले.
दिसतोय का आता? आमचा डुगू असं इकडून इकडून पडतोय गाडी वळला की. हं? कसं पडतोय तू?
नीट बस.
चला आता मग आईचे दर्शन घेऊ पहिला. हं? चला. तर मित्रांनो, आलो बघा इथे तुळजापूरला जातोय मी. सगळेजण पार्किंग केली गाडी. इकडे बघा सोनाली. हं? ऊन लागतो रे. गर्दी भरपूर आहे बघा. तर मित्रांनो बघा, इथं आलो, गर्दी भरपूर आहे. चला मग दर्शन घेऊ आता आधी. तू चालणार आहे? हा, नाही चालत.
तस करू नको, थांब. ए, खाली उतर ना, खाली उतर. चल माझ्याकडे.
इकडे बघा गर्भगृह.
झोप येईल का तुला? झोप येते?
मम्मी.
हा.
तर मित्रांनो, आता तुळजापूरच्या आईचं दर्शन घेतलंय. तर आता डुगून बघ खेळणी घेतली बघा. कुठली खेळणी आहे सांग, काय काय घेतलास?
घेतलं सगळं.
तर आता एक गाव झालं मित्रांनो. तर आमची बायको थकली का तू आता लगेच? अवघड आहे कडे.
अवघड आहे म्हणजे.
एकच गावात फिरली तर बस झालं. अजून दोन तीन गाव फिरायचे आपल्याला.
लय गर्दी असते मग त्याच्यामुळे.
तर चला मित्रांनो, आता पुढचा प्रवास सुरू करू. दाखव. तर मित्रांनो, डुगूची खेळणी बघ काय काय आहेत सगळे, कपाट बिपाट. अरे पण ती मुलीची खेळणी आहे ती. तू काय शिकलं? मुलीची खेळणी आहे ती.
मुलांची.
नाही, मुलांची फुटबॉलवर असते.
बाप्पा मोरे.
तू हे घेतला इड्या. इड्या. कसं इड्या.
हो, ते जाऊ द्या गप्पा आता कुठे.
तर मित्रांनो, इथे थांबले बघा थोडंसं निवांतासाठी. तर इथे उसाचा रस प्यायचा आहे. तिकडे बघा मस्त निवांत. तर चला आता सांगितलेच.
त्यांचा गाडीचा व्हिडिओ दोन ठसका लागणार होता.
तर मित्रांनो, या रस्त्याला सगळेजण. तर मस्त थंडगार. तर आमचं शेड बघा इकडं. शेड हाय करा. लास्ट टाइम शेड
धर ना पिन. थोडं.
मस्त, एक नंबर. तर मित्रांनो, आता चला पुढचा प्रवास सुरू करतोय. आता येडशीला जातोय, येडेश्वरी देवीच्या दर्शनासाठी. तर चला मग आता तुम्हाला तिथलं लोकेशन दाखवतो जवळ गेल्यानंतर.
येडा येडा.
काय?
येडा माहिती का लावून.
तर मित्रांनो, इथे येरमाळ्याला आलो आहे तर देवीच्या दर्शनासाठी. तर तुम्हाला दाखवतो बघा घाट कसा आहे इथला पण. गाड्या भरपूर आहेत दर्शनासाठी इकडे. थोडंसं ऊन पडतंय, तुम्हाला दाखवतो पूर्ण व्हिडिओ. तिकडे बघा, समोर तुम्हाला दिसतो का मंदिर तिकडे? दम हलू नको, दम दम असा हा. तर तिकडे जायचं आहे. तर चला मग. तर मित्रांनो, आता गाडी पार्किंग केली आहे. तर चला मग आता मंदिरात जातो, तुम्हाला दाखवतो तिथले कसा आहे व्हिडिओ काय. चला, तर आपल्याला समोर जायचं तिकडे बघा. तर जायचं आपल्याला इकडून. तर मित्रांनो, चला आता दर्शनाला घेऊ देवीचं. चला निघायचं. चला डुगू, चला चला म्हणलं मी तुला घेतो त्याला मध्ये गेल्यावर.
चला तर बघा पायऱ्या चढून जायचं देवीच्या दर्शनासाठी.
प्रत्येकाला दर्शन मिळेल अशी व्यवस्था केलेली आहे.
मंदिराच्या पायरीला व
तर मित्रांनो आता आपण जातोय रांगेत दर्शनाच्या. चला तर मित्रांनो आता रांगेत लागलो बघा, इथे गर्दी दाखवतो तुम्हाला. अरे दादू हे बघा कसं मी थांबतो. हां हे बघा गर्दी.
ब्लॉग ब्लॉग VLOG ना
चला हा VLOG vlog.
Blog.
तर इकडे बघा घाट पूर्ण सूर्य मावळतो इकडे.
आता बस तुला सक्कू लाईन बघ ना, उतर खाली. हा तिकडे धरून बस. चालायचं बघ, लाईन बघ.
तर बघा मित्रांनो इकडे दरवाजा आहे, समोर आहे ना देवीचं दर्शन. तर मित्रांनो देवीचे दर्शन झालंय. आता आलो बघा चहा घेण्यासाठी थोडं संध्याकाळी. इकडे बघा
महादेव
तर या सगळ्याजण चहा घ्यायला.
तर पार्वती जाती सीतेचं रूप हिचं रूप घेऊन.
तर मित्रांनो आता निघालो बघा परतीचा प्रवास, परत घरी जायचं आता. तर हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंट करून. तर चला बाय बाय.